सकाळची संध्याकाळ होऊन गेलेली, पण सिया अजूनही शांत पडून होती. तिने स्वतःला इतकं मानसिक करून घेतलेलं की तिचा बीपी शूट होऊन तिला अक्षरशः इंजेक्शन द्यावं लागलेलं. देविकाच्या त्या गलिच्छ आणि अतीच्या शब्दांचे वार सहन करणं त्या नाजूक जीवासाठी खूप अवघड होतं. खूप स्वच्छ आणि साफ मन होतं तिचं. लहानपणापासून फक्त लोकांचे टोमणेच तर ऐकत आलेली ती, पण आज त्या जीवाच्या हृदयाला खूपच मोठी जखम झालेली. त्यामुळे ती जखम भरून निघायला थोडा टाइम तर लागणार होता. पण तीही सिया होती. स्वतःच्या चुका दुसऱ्यांवर ढकलण्यात ती जितकी पटाईत होती तितकीच गोष्ट विसरण्यातही. डॉक्टरांनी अग्नेयच्या भीतीने आधीच त्याला क्लिअर सांगितलेलं की तिला रात्रीपर्यंत शुद्ध येईल, म्हणून तो आगीचा गोळा सध्या तरी शांत बसलेला ना. देविकाचा खरं तर त्याला इतका राग येत होता की त्याच्या हातात असतं तर त्याने तर तिचा गळाच दाबला असता, पण फक्त त्याच्या मॉमकडे बघून शांत झालेला तो. नाहीतर एव्हाना देविका नरकाच्या दारात उभी असती. तरी त्याच्या स्टडी रूम मध्ये मोठं वादळ येऊन गेलेलं. एक एक गोष्टही त्याने जागेवर ठेवली नव्हती. त्यात स्वतःचा हातही जखमी करून घेतलेला, पण त्याला स्वतःची पडलीच कुठे होती. फक्त शरीरात लागलेली आग त्याला काहीही करून शमवायची होती. खरं तर तिच्या मिठीतच झोकून द्यायचं होतं त्याला, पण सध्या तिची तब्येत बघता लांब होता तो. त्या अस्ताव्यस्त झालेल्या स्टडी रूम मधून तो एका क्षणासाठीही बाहेर आला नव्हता. तिला लग्नाचं सत्य समजलंय हे ऐकून त्याला थोडं टेन्शन तर आलं होतं. ती उठल्यावर आता काय गोंधळ घालणार हे तर त्यालाही माहीत नव्हतं, पण तरी तो तिला हँडल करेल याची खात्री मात्र होती. नित्या सकाळपासून तिच्या जवळच बसलेली. आज पहिल्यांदा ती अग्नेयच्या रूममध्ये आलेली. आपल्या मॉममुळे तिच्या वहिनीची ही हालत झाली या विचाराने तिचा जीव नुसता तुटत होता. प्रयत्न करूनही डोळ्यातलं पाणी तिला अडवता येत नव्हतं. तिच्या मॉमचं तर तिने त्यानंतर तोंडही बघितलं नव्हतं आणि सध्या तिला बघायचीही इच्छा नव्हती. तू तू इथे काय करतीये की सकाळपासून इथे चिकटून बसली आहेस? अग्नेयच्या सांगण्यावरून जबरदस्ती ऑफिसला गेलेला आरव डायरेक्ट त्याच्या रूममध्ये न जाता अग्नेयच्या रूममध्ये आलेला. पण नित्याला सियाजवळ बसलेलं बघून परत त्याचं डोकं फिरलं आणि तो दात चावत तिच्या जवळ आला.
नित्या तर सियाचा हात पकडून तिला बघतच तिच्या बाजूला बेडवर बसली होती. पण आरवच्या ओरडण्याने ती किंचित दचकली. मी वहिनीला शुद्ध आल्याशिवाय कुठेही जाणार नाही हे मी तुला सकाळीही सांगितलं होतं ना, मग परत आता का विचारतोय? हे बघ आरव, प्लीज आता परत सुरू नको होऊ. तुला जोर आला असेल पण मी अजिबात भांडण्याच्या मूडमध्ये नाही. नित्या आरवला बडबडत तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत परत शांत झाली. तिला सध्या कोणाशीच बोलूसं वाटत नव्हतं आणि आरवशी तर नाहीच नाही. आणि मीही तुला सकाळीच सांगितलं होतं ना की तू तिच्या अदगदही येणार नाही म्हणून. आरवचा आवाज किंचित वाढताच नित्याने रागात त्याच्याकडे बघितलं. कदाचित तिच्याकडून शिव्या शाप ऐकूनच हा मुलगा शांत बसणार होता वाटतं. आरव मूर्ख, ओरडू नकोस, इथेच बसलीये ना मी, मग का बोंबलत आहेस? तुझ्या केकाटण्यानेच वहिनी उठेल. आणि एक मिनिट, मला तिच्या जवळ राहण्यापासून तू कोण अडवणारा? ती माझी पण वहिनी आहे. नित्याला आरवच्या बोलण्याचा रागच आला. तसं तिने त्याला हळू आवाजात दटावलं. पण आता इथे आरव बाबांचा कुकर तापला ना, आता तर एक साथ किती शिट्ट्या बाहेर येतात काय माहीत. ओ रिअली नित्या, तुला आत्ता आठवलं का ही तुझी ही वहिनी आहे? मग सकाळी जेव्हा तुझी मॉम तिला वाटेल ते बोलत होती, तिच्यावर नको ते आरोप करत होती, तेव्हा तू तिला अडवलं का नाही? तेव्हा तर मला अडवायला आलेलीस. आरवचं इतकं रुक्ष बोलणं नित्याच्या हृदयाला दुखावून गेलं आणि तिचे परत डोळे भरले. सियाप्रतीची त्याची काळजी तिला स्पष्ट कळत होती आणि तो कुठे चुकत होता असंही नाही. त्याचा राग साहजिक होता, पण म्हणून काहीही न करता तिला चुकीचं समजणं कितपत योग्य होतं ना? आरव, मी मॉमला अडवायचा प्रयत्न केलेला. इनफॅक्ट डॅडही तिच्यावर भरपूर चिडले, पण तूही बघितलंस ना, ती कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. आणि राहिला तुला अडवायचा प्रश्न, तर मुद्दा वाढू नये आणि मॉम तुला काही चुकीचं बोलू नये म्हणून तुला शांत बसायची विनंती केलेली मी. नित्या आता त्याच्याशी वाद न घालता त्याला शांत आवाजात समजवते. ताकद तर आता तिच्यातही अजिबात नव्हती. सकाळपासून तिनेही तर काहीच खाल्लं नव्हतं. नाश्ता सुद्धा कुठे केला होता त्या लेकराने. तिचा तो कोमेजलेला चेहरा बघून काही क्षणासाठी आरवलाही वाईट वाटलं.
आणि तिने त्या भांडणातही आपला विचार केला म्हणून तो सुखावलाही. पण सियाची हालत आठवून परत त्याचा राग उफाळून आला. सध्या त्यालाही देविकावर इतकी चीड आलेली की त्याचा पूर्ण राग आता नित्यावर निघत होता. आणि हे नेहमीच तर व्हायचं. प्रत्येक टाइमला देविकावरून आरव नित्यालाही खरी खोटी सुनवायचा. पण आजचं त्याचं बोलणं खूपच रुक्ष होतं. हे चांगलं आहे ना, आई जखमा देते आणि मुलगी जखमांवर औषध लावायचं नाटक करते. आज सियाची ही हालत फक्त तुझ्या मॉममुळे झालीये, हे तर माहीत आहे ना तुला? प्रत्येक वेळी तिचा फालतूचा मेलोड्रामा मी खपवून घेत असतो, पण आज मात्र तिने हद्दच केली. भाई भलेही मॉमकडे बघून चुप बसला असेल, पण मी असाच गप्प बसणार नाही. आरवने नित्यावर रागात बडबडत केसात हात घट्ट रोवले आणि तो मोठे मोठे श्वास घेत पाठमोरा झाला. खूप राग येत होता त्याला, पण काय आणि कोणावर तो राग तरी काढणार होता ना तो. हे बघ आरव, मला माहीत आहे मॉम रॉंग होती, मी तिला पाठीशीही नाही घालत आहे. तुला जे मॉमला बोलायचं आहे तू बोल, मी मध्येही नाही येणार. आणि तुला मी नाटक करत आहे असं वाटत असलं तर तेही सही, पण प्लीज वहिनीला शुद्ध येईपर्यंत तरी शांत बस. मी हवे तर पाया पडते तुझ्या. नित्या डोळ्यात पाणी आणून आरवकडे बघून अगदी काकुळतीने बोलली. आरवचा तिच्या मॉमवरचा राग बघून नित्याला वाईट तर वाटत होतं. शेवटी वाईट जरी असली तरी ती तिची आई होती. पण सध्या तीच चुकीची असल्याने नित्याला गप्प बसण्याशिवाय काही पर्यायही नव्हता. तिला असं स्वतःसमोर बेक करताना बघून आरवच्या हृदयात हलकी कळ आली. पण सध्या त्याचा राग त्याच्या तना आणि मनावरही हावी झालेला. सगळं आता तूच डिसाईड कर, मी काय करायचं आणि काय नाही ते. हे बघ नित्या, जसं तुझी मॉम हे पूर्ण घर कंट्रोल करायला बघते, तशी तू मला कंट्रोल करायचा प्रयत्नही करू नको, नाहीतर माझ्याहून वाईट कोणी नसणार. आरव नित्यासमोर बोट नाचवत रागात बोलला. तसं त्याचं ऐकून नित्या अगदी स्तब्ध झाली, अगदी स्तब्ध. ती तर असा काही विचारही करत नव्हती, तरी आरवचं भांडण आता भलतीकडे चाललं होतं. आरव, वाटेल ते बोलू नकोस. मी काय कंट्रोल केलं रे तुला? उलट केव्हाची मी तुला शांततेतच समजवतीये ना की आधी वहिनीला शुद्ध येऊ दे, मग मी जाईन इथून.
तरी उगाच का चिडचिड करतोय? नित्या ही आता न राहून चिडलीच. किती टाइम ती तरी तिचा राग दाबून धरणार होती ना. प्रत्येक वेळी आरवचं तिच्या मॉमचा राग तिच्यावर काढणं तिला सहनच व्हायचं नाही, पण तरी ती गप्प राहायची. पण आजचे त्याचे शब्द इतके कठोर झालेले की तिलाच ते सहन होत नव्हते. तुला तुला बघूनच माझी इतकी चिडचिड होतीये म्हणून म्हणत होतो जा इथून, पण तुला तर मुद्दाम मला त्रास द्यायला माझ्या समोरच राहायचं आहे ना. मग आता गप गुमान माझा रागही सहन कर, समजलं? आणि सहन होत नसेल तर जा इथून. आरवने रागातच तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत त्याच्या मनातला पूर्ण राग बाहेर काढला. पण त्याचे शब्द मात्र नित्याला खोलवर घायाळ करून गेले. तिला बघूनही त्याला त्रास होतोय ही गोष्टच तर तिच्या अल्लड मनाला लागली ना. आतापर्यंत कितीतरी वेळा ते भांडले होते, पण आरवचं आजचं वागणं तिच्या हृदयावर पहिल्यांदा जखम करून गेलेलं. पण तिचं दुःख तरी ती त्याला दाखवणार थोडी होती. आरव, मी आत्ताही तेच बोलेन, वहिनीला शुद्ध आली की मी निघून जाईन, ओके? तोपर्यंत तुला माझा चेहरा सहन होत नसेल तर तू स्वतःही इथून जाऊ शकतो. नित्या तिच्या डोळ्यातलं पाणी अडवत आरवच्या नजरेला नजर देत बोलली. त्याच्यासमोर कमजोर पडणं तिच्या तत्वातच बसत नव्हतं. मी का जाऊ? ही रूम माझ्या भाईची आहे. आरव रागात बोलतच होता की त्याच्या मागून एक भारग्रस्त आवाज त्याच्या कानावर पडला. तसा इथे आरवचा पाठीचा कणा ताठ होऊन त्याने आवंडा गिळला. आणि मी तिचाही भाईच आहे, सो माझ्या रूममध्ये येण्याचा तिलाही पूर्ण अधिकार आहे. Am I right Aarav? अग्नेयच्या त्या बेधडक आवाजाने आरवने घाबरत मागे पाहिलं तर त्याचा भाई दोन्ही हातांची घडी घालून त्याच्यावरच नजर रोखून उभा होता. भलेही त्याची नजर खूपच शांत होती, पण आवाजाला मात्र कमालीची धार सुटलेली. ते बघून आरवचा घसा कोरडाच पडला. आत्ता नित्यासमोर नाचणारा हा कार्टा स्वतःच्या भाईसमोर मात्र अगदीच घाबरट ससा झालेला. भाई ते म्हणजे मी. त्याच्या भाईच्या आवाजाच्या तीक्ष्ण टोनवरूनच आपण माती खाल्लीये हे तर आरवला कळून चुकलं. त्यामुळेच तर साहेबांचा आवाज बाहेर पडत नव्हता ना.
नित्या अग्नेयला बघून लगबगीत सियाच्या बाजूची उठायला जाणार तोच, नित्या तू जानाच्या बाजूला बसू शकतेस, अँड येस, जे झालं त्यात तुझी काहीच चूक नाही आहे, सो रिलॅक्स, कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. अग्नेयने पुढे येत नित्याच्या डोक्यावर थोपटत रागातच आरववर कटाक्ष टाकला. तशी आरवने हाताची मूठ आवळत मानच खाली घातली, पण नित्याला मात्र त्याच्या आश्वासक शब्दांनी भरून आलं. नेहमी त्याच्या सावलीपासूनही दूर राहणारी ती आज मात्र त्याच्या गुहेत स्वतःहून आलेली बघून अग्नेयला तिचं सियाप्रतीचं प्रेम दिसत होतं. पण आरवचं प्रत्येक गोष्टीत तिला टार्गेट करणं त्याला पटत नसल्याने थोडासा चिडलाच तो. पण आता हा टाईमही त्याला काही समजवण्याचा नव्हता, म्हणून त्याच्या जानावर एक नजर टाकून तो फ्रेश व्हायला निघून गेला. अग्नेय जाताच आरवने तोंड आकसून रागातच नित्याकडे पाहिलं. तिच्यामुळे त्याचा भाई त्याच्यावर चिडला होता, पण आता त्याच्या भाईच्या भीतीने तो तिला काही बोलू शकत नव्हता, म्हणून रागात धुसमुसणं चालू होतं. तोच इथे सियाची हलकी चुळबुळ झाली आणि नित्या आणि आरव काळजीने तिच्या जवळ सरकले. वहिनी, सिया, दोघांनीही तिला प्रेमाने आवाज दिला. तसं सियाने डोळे चोळत पापण्या उघडताच तिच्या डोळ्यांसमोर जगातले हे दोन अजीब नमुने आले आणि त्या झोपेतही तिच्या ओठांवर हलका हसू पसरलं. वहिनी, तुला आता बरं वाटतंय ना? नित्याने तिला आधार देत उठवून बसवताच, मला काय झालंय? सियाला तर अगदीच कॅज्युअल रिॲक्ट करताना बघून या दोघांचे चेहरेच पांढरे पडले. ही इतकी रिलॅक्स का वाटतीये? ही विसरली का मॉर्निंगला काय झालंय ते? म्हणजे ह्या सदम्याने हिची मेमरी डिस्क उडाली की काय? सियाचं नॉर्मल तोंड बघून आरवचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं. सिया, तुला मी आठवतोय ना? आरवने भीत भीतच हा प्रश्न केला, पण त्याच्या या प्रश्नावर इथे नित्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. आधीच इथे ही वहिनी बिथरलीये ते काही कमी आहे का, जिथे हा झिंगूरही गजबजल्यासारखा करतोय.
नित्याच्या तर तोंडावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उठलेलं. आरव, तू असं का विचारतोय? सियाला तर त्याच्या बोलण्याचा संदर्भच लागेना, पण तिने त्याचं नाव घेतल्यामुळे इथे आरवने मोकळा श्वास सोडला. म्हणजे चला, निदान ती आपल्याला विसरली नाही ह्यातच खुश झालं ते लेकरू. मग तू सकाळी जे झालं ते विसरली का? आरव परत प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघताच, सकाळ सकाळ तर आत्ता झालीये ना? तिच्या बोलण्यावर या दोघांना धक्काच बसला. आरवने तर हृदयावर हातच ठेवला. नित्या घाबरून सियाला आठवण करून देणार त्याआधीच सिया परत सुरू झाली. पण ते जाऊ दे नित्या, तुला माहीत आहे मला ना एक खूप भयानक स्वप्न पडलं. त्यात तुझे आई बाबा आले होते आणि तुझ्या आईला माझं इथे राहणं आवडलं नाही. त्या मला रागात खूप काही बोलल्या, पण मला त्यांचं खूप वाईट वाटलं. पण तरी त्यातही एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं मला की स्वप्नात आरव म्हणाला की मी ह्यांची वाईफ आहे म्हणून, मिसेस सिया अग्नेय अग्निहोत्री. सिया जस जशी सांगत होती तस तसे इथे आरव आणि नित्याचे एक्सप्रेशन पटापट बदलत होते. त्या दोघांनीही साशंक नजरेने एकमेकांकडे पाहिलं. दोघेही पुरते गोंधळून गेले होते. वहिनी, अगं सॉरी, ते स्वप्न नव्हतं, सगळं खरं होतं ग. माझी मॉम तुझ्याशी खूप बॅड वागली, मी तिच्याकडून सॉरी बोलते, पण प्लीज तू आता स्वतःला त्रास करून नको घेऊ. नित्या सियाचा हात पकडून काकळतीने बोलली. नीतू, काहीही काय बोलते, ते स्वप्नच होतं राणी. मी ह्यांची वाईफ कशी असू शकते? म्हणजे आमचं लग्न झालं आणि मलाच माहीत नाही, हा काय जोक आहे का? सियाने आत्ताही नित्याच्या बोलण्याला उडवून लावलं. ते बघून आरवने तर डोक्याला हातच लावला. अरे रे, हिच्या मेंदूतल्या तारा त्या धक्क्याने सटकल्या वाटतं. पण आता प्रश्न हा आहे की त्या तारा जोडायच्या कशा? आरवला तर आता गहन प्रश्नच पडला, पण तरी खूप हिंमत करून त्याने तिचा हात हातात घेतला आणि मनातच स्वतःला मोटिवेट केलं. सिया, अगं जे झालं ते खरंच स्वप्न नाही तर सत्य होतं. तू खरंच भाईची वाईफ आहेस, ते पण अगदी ऑफिशियली. आरवचा तो धीर गंभीर चेहरा बघून सियाचं हृदय आता उडी मारून डायरेक्ट तिच्या घशात आलं. मला वाटतंय आरू, मी अजूनही झोपेतच आहे.
हे स्वप्न आता खूपच गंभीर होत चाललंय. मला यातून बाहेर यावं लागेल. सिया तर ती गोष्ट स्वीकारायला तयारच नव्हती. पाप ते लेकरू स्वीकारेल तरी कसं ना? तिच्या लग्नात तीच हाजीर नव्हती म्हटल्यावर तिचा विश्वास तरी कसा बसणार होता? वहिनी प्लीज अशी नको ग वागू, मला भीती वाटतीये. नित्याला तिची अवस्था पाहून रडूच आलं. आरू, खरंच माझं लग्न झालंय का? हे बघ, जर तू मस्करी करत असशील तर जुलाब लागतील तुला. सियाच्या बोलण्यावर नित्याला रडता रडताही भस्कन हसू आलं. पण आरव मात्र तिच्याकडे रागात बघतो. ए बाई, नसते शाप देऊ नको, मी खरंच बोलतोय. तू मिसेस सिया अग्नेय अग्निहोत्री आहेस. आरवने इतकं सांगायला उशीर की काय, पुढच्या सेकंदालाच सिया गालावर हात ठेवून जोरात ओरडली. तसा तिचा आवाज ऐकून अग्नेय धावतच क्लोजेटमधून बाहेर आला. जाना, ती उठली बघून त्याला जितकं बरं वाटलं त्यापेक्षा तिच्या या गडबडलेल्या रिॲक्शनची त्याला भीतीच वाटून आली. ही एक मुलगी त्याला सुखाने जगूही देत नव्हती. अहो, हा आरव काय बोलतोय? आपलं लग्न झालंय म्हणून. पण सियाच्या त्या गोड चेहऱ्यावरचा गोंधळ बघून अग्नेयला तर आत्ताही तिच्यावर प्रेमच आलं. पण तिला आता कसं समजवायचं या विचारात तो खाली मान घालून कपाळावर बोट रफ करतच होता की पुढच्या सेकंदाला एक पिलो येऊन त्याच्या तोंडावर बसली. ते बघून आरव आणि नित्याचे डोळे मोठे होऊन त्यांनी तर तोंडावर हातच ठेवला. आत्ता सकाळी देविकावर गुरगुरणारा हा वाघ आपल्या जानाला कसं मनवतो हे बघायला आपल्याला मज्जा येणार असली तरी त्याच्या जीवाची बाजी लागणार होती. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेय त्याच्या सियाला समजावू शकेल का आणि तिचा हा गोड तांडव त्याच्या प्रेमाने शमवू शकेल का? पण पुढचा भाग खूपच लवीडवी असेल हे मात्र नक्की, कारण अग्नेयचा अंदाज तर तुम्हाला माहीतच आहे. मग बघू सिया वितळते की नाही ते. आणि आजचा हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लाईकही द्या. आणि ज्यांनी अजून कोणी माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या चालू स्टोरीचे सगळे अपडेट भेटून जातील आणि लवकरच येणाऱ्या नवीन स्टोरीचेही अपडेट आवर्जून भेटतील.